जय शिवराय. आज तारीख पंधरा डिसेंबर आणि उद्या उद्यापासून म्हणजे सोळा डिसेंबरपासून आपल्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. आणि म्हणून याच अनुषंगाने मी या मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक खूप महत्त्वाचा विषय जो मी वारंवार मांडत गेलो आहे तोच विषय पुन्हा घेऊन आलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. हा विषय मी सगळ्यात पहिल्यांदा मांडला होता आशिष देशमुख यांच्याकडे व्हिडिओच्याच माध्यमातून, ज्यावेळेस ते काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे आमदार होते. दुसऱ्यांदा मांडला होता सेम विषय <clears throat> Anil Deshmukh यांच्याकडे, आमदार होते प्लस गृहमंत्री असताना. आणि आज तिसऱ्यांदा सेम विषय मी मांडत आहे, जे आता काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रातून नवनिर्वाचित आमदार झाले आहेत श्री चरणसिंगजी ठाकूर यांच्याकडे. विषय सेम तोच. आज मी आलो आहे काटोल शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे, विशेष म्हणजे ट्रामा केअर युनिट येथे. तुम्ही बघू शकता हा मागचा एरिया हा काटोल शहरातील ट्रामा केअर युनिट आहे. ठीक आहे, याची बिल्डिंग उभी आहे मागील आठ ते दहा वर्षापासून. ठीक आहे, पण बिल्डिंग उभी आहे पण इथे अजूनही यंत्रणा म्हणून काहीच नाही, काहीच सुरू झालेलं नाही. मशिनरी नाहीत सगळ्या, आज कोणत्याही मशीनचं नाव घेणार नाही, प्लस मॅनपॉवर देखील नाही. असं का बरं? हा गंभीर विषय मी वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आलेलो आहे आणि आज पुन्हा मांडत आहे. इथे यंत्रणा म्हणून का बरं नाही, फक्त बिल्डिंगच का बरं बांधण्यात आलेली आहे? ठीक आहे, प्लस दुसरा विषय असा की लवकरात लवकर या ग्रामीण रुग्णालयामध्ये जर एखाद्याला सर्पदंश झाला त्याचं अँटीडोट किंवा अँटीवेनम हे लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावे यासाठी. ठीक आहे, वारंवार लोक मरत आहेत सर्प चावल्यामुळे. ठीक आहे, म्हणून एक सर साप चावल्यानंतर त्याचा अँटीडोट किंवा अँटीवेनम हे इथे लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावं यासाठी मी विनंती करतो येथील नवीन आमदारांना श्री चरणसिंग ठाकूर यांना. ठीक आहे, आणि विशेषतः म्हणजे हे ट्रामा केअर युनिट कशासाठी <clears throat> याचं खूप चांगलं उदाहरण आज तुमच्यासमोर मी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडतो. ठीक आहे, बघा मित्रांनो, काही दिवस पहिले येथील आमदाराला म्हणजे अनिल देशमुख यांना कुणीतरी गोटा मारला हे न्यूज आली होती आणि त्यांच्या डोक्यावर इथे लागलेलं होतं. ठीक आहे, ज्यावेळेस त्यांना इथे प्रथम उपचारासाठी आणलं होतं याच ग्रामीण रुग्णालयामध्ये, येथील डॉक्टरांनी त्यांना सी टी स्कॅन म्हणून रेफर केलं होतं नागपूरसाठी, सी टी स्कॅन म्हणून रेफर केलं होतं नागपूरसाठी. त्याचा व्हिडिओ देखील आज तुम्हाला मिळून जाईल, डॉक्टरांचं नाव पण त्या व्हिडिओमध्ये आहे. कुणी तो प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं की नागपूर रेफर करा सी टी स्कॅनसाठी, म्हणजे सी टी स्कॅनची मशीन इथे अवेलेबल नाही. हे सगळ्यात मोठी शोकांतिका मित्रांनो. जर येथील आमदाराला इजा झाल्यावर त्याचा प्रथम उपचार झाल्यानंतर त्यांना काही जर गंभीर दुखापत झाली असेल, हे फक्त तपासण्यासाठी नागपूर पाठवल्या जाते सी टी स्कॅनसाठी. सी टी स्कॅनसाठी गंभीर विषय आहे. जर एखाद्या गरीब माणसाला, साधारण माणसाला अशी इजा झाली तर त्याच्यासाठी देखील इथे व्यवस्था होणार नाही. म्हणजे एका आमदारासाठी जर व्यवस्था होत नाही, हे शोकांतिका आहे, तर आपल्या साधारण माणसाच्यासाठी इथे काहीच सोय अवेलेबल होऊ शकत नाही. म्हणून हा ट्रामा केअर युनिट लवकरात लवकर सुरू कसा होईल यासाठी प्रयत्न करावे येथील आमदारांनी. आणि प्लस एक महत्त्वाचा विषय, जर सुरू नसन होत हा ट्रामा केअर युनिट तर याची लवकरात लवकर चौकशी करावी, है ना. चौकशी कशाबद्दल? जर ट्रामा केअर युनिटची बिल्डिंग उभी होऊ शकते तर इथे शंभर टक्के काही ना काही भ्रष्टाचार झाला असावा असावा अशी माझी शंका आहे. याची तातडीने चौकशी सुरू करावी की यंत्रणा का बरं सुरू झालेली नाही, यासाठी खूप गंभीर विषय आहे. आणि <clears throat> पुन्हा एकदा रिपीट करतो की लवकरात लवकर हा ट्रामा केअर कसा सुरू होईल यासाठी प्रयत्न करावे. प्लस इथे सर्पदंश झाल्यास एखादा अँटीवेनम कसा आणता येईल, अँटीडोट कसा आणता येईल यासाठी देखील प्रयत्न करावे येथील आमदारांनी. हेच नम्र विनंती. जय हिंद, जय शिवराय.